ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता महिपत नागराजच्या प्लानप्रमाणे आता प्रतिमाला मारायला जाताच करायला गेला एक आणि भलतेच घडून नागराज सायलीच्या झटापटीत एकाच वेळेस भयानक दोन घटना घडत एकाच वेळेस प्रतिमाची वाचा तर सायलीचे तुळशीपत्र समोर येऊन प्रतिमाच्या तोंडातून तन्वी अशी हाक येताच आता घाबरलेला नागराज कसा सशासारखी धूम ठोकतो. आणि जेव्हा आता सायली नागराजचे ते सत्य आता रविराजला सांगते तेव्हा पिसाळलेला रविराज रागाच्या रुद्रावताराने आता नागराजला कसे पकडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने प्रतिमाला सुभेदारांच्या घरी आणल्यामुळे सगळेजण आता प्रतिमाची स्मृती कशी परत येईल याचा प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी आता अंताक्षरी खेळून प्रतिमाचा भयानक भूतकाळ आणि भया भूतकाळातील भयानक गोष्टी सायली, पूर्णाई, कल्पना सगळेजण आता प्रतिमासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मात्र प्रियाचा वेगळाच प्लान चालू असतो. कसे आपल्याला प्रतिमाच्या जवळ जाता येईल याचा आता प्रिया प्रयत्न करत असते. त्याच वेळेस मात्र इकडे महिपत आणि नागराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. दोघांचीही भीतीने गाळण उडालेली असते. आणि आता त्या क्षणी महिपत आणि आता नागराज मोठा प्लान करतात. महिपत म्हणतो की वीस वर्षापूर्वी जी भयानक घटना घडली तीच घटनेची आपल्याला नागराज सेठ पुनरावृत्ती करायची आणि तुमच्या वहिनीला आता आपण कायमचे ढगात जाण्याचे तिकीट काढून द्यायचे आणि हे सगळं करणार ते म्हणजे फक्त तुमचे हात नागराज सेठ, असे आता महिपतने नागराजला सांगितलेले असते. तेव्हा आता वीस वर्षापूर्वी महिपतला जे जमलं नाही ते आता आपल्याला करायचं असा विचार आता नागराजच्या मनात आलेला असतो आणि नागराजने आता त्याच्या मनात तो ठाम निश्चय घेतलेला असतो. जर का प्रतिमाची स्मृती परत आली तर आपलं दोघांचं काही खरं नाही असे नागराजने महिपतला सांगितलेले असते. नागराज समोर आता साक्षात मृत्यू उभा असतो. नागराजने महिपतला सांगितलेले असते की एका झाडाच्या फांदीवर आपण दोघे आता सध्या टांगलेल्या अवस्थेत आहोत आणि जर का ती फांदी तुटली तर खाली आपण मोठ्या खड्ड्यात पडू आणि आपलं मरण आता अटळ आहे.
तेव्हा आता महिपत म्हणतो की नागराज सेठ, याच्यातून जर वाचायचं असेल तर एकच मार्ग आहे, तुमच्या प्रतिमा वहिनीला पावती फाडून आपल्याला ढगात पाठवावं लागेल. तेव्हा आता नागराज म्हणतो की ठीक आहे महिपत, आणि आता हे काम मीच करणार, कारण वीस वर्षापूर्वी तुला हे जे काम सांगितलं होतं ते तर तुला जमलं नाही आणि आता जर त्या प्रतिमा वहिनीने वाचा उघडली तर तुला तर महिपत त्या प्रतिमाने बघितलं आहे आणि जर तिला सगळं समजलं तर ती सगळं काही किल्लेदाराला सांगून टाकेल आणि मग आपला जेलकडे जाण्याचा रस्ता मोकळा झालेला असेल. तेव्हा आता लवकरात लवकर प्रतिमाची स्मृती परत येण्या अगोदर आपल्याला आता प्रतिमाचा काटा काढायचा असा दोघांनीही प्लान केलेला असतो. तेव्हा आता नागराज म्हणतो की महिपत, अरे ऐक ना, जेव्हा आता ती प्रतिमाला घेऊन किल्लेदार आमच्या घरी येईल ना तेव्हा तिला मारणं अगदी सोपं जाईल. तेव्हा आता महिपत म्हणतो की नागराज सेठ, तुम्ही काय माती खाल्ली की काय? अहो, जर किल्लेदाराच्या घरी येण्या अगोदरच जर त्या सुभेदारांच्या घरी प्रतिमाची वाचा परत आली तर किल्लेदाराच्या घरी यायचं सोडाच, त्याच ठिकाणी ती सगळं काही सत्य वधवून टाकेल आणि मग किल्लेदार प्रतिमाला घरी आणायच्या ऐवजी अगोदर तुम्हाला जेलचं तिकीट काढून देईल आणि मग प्रतिमाला घरी आणेल. बोला, परवडणार आहे का तुम्हाला हे? तेव्हा आता नागराजला देखील मोठा धक्का बसलेला असतो. काहीही करून आता जेवढ्या लवकरात लवकर होईल तेव्हा प्रतिमाला आपल्याला मारावं लागेल. महिपत म्हणतो की आपला हुकमाचा एक्का ती प्रिया कशाला आहे, तिला काय आपण फुकटचं खाऊ घालतो का? च्या प्रतिमा वहिनीला ढगात पाठवण्यासाठी सुभेदारांच्या घरी राहूनच प्रिया आपल्याला अर्धी मदत करील. नागराज सेठ, तुम्ही काही काळजी करू नका, असे म्हणत आता महिपतने नागराजला सगळा प्लान सांगितलेला असतो. सुभेदारांच्या घरी रात्री कसं जायचं, प्रियाला काय काय सांगायचं आणि याची सगळी आता सिनेमा आता महिपतने नागराजला दाखवलेला असतो. ठरल्या प्लानप्रमाणे आता फोन करून नागराजने प्रियाला सगळी हकीकत सांगितलेली असते. काहीही करून त्या प्रतिमाला आता संपवायचंच असा आता निर्धार झालेला असतो. प्रियासुद्धा आता तिच्याकडे जी जबाबदारी आणि काम सोपवलेलं असतं ती आता पूर्ण करण्यासाठी तयार झालेली असते. इकडे आता सायली मात्र काही प्रतिमाला सोडत नसते. चोवीस तास सायली आता प्रतिमाच्या सहवासात राहत असते. इकडे आता प्रिया विचार करते की जर प्रतिमाला मारायचं असेल तर रात्री प्रतिमा तिच्या रूममध्ये फक्त एकटी असायला हवी आणि ही सायली तर प्रतिमाला घेऊन तिथे झोपते. तर असं काहीतरी करायला हवं की सायलीच्या कानाला सुद्धा खबर लागली नाही पाहिजे. तर आता प्रियाने सायलीच्या जेवणामध्ये आता गुंगीच्या आणि झोपेच्या आता गोळ्या टाकलेल्या असतात. तेव्हा आता सायली ही जेवण करताच आता सायलीला झोप येऊ लागते. तर आता प्रतिमाला घेऊन सायली बेडरूममध्ये जाते. तेव्हा आता बेडरूममध्ये जाताच आता सायली ही पटकन झोपते. तर आता प्रतिमासुद्धा झोपलेली असते. त्याच वेळेस आता प्रिया नागराजला फोन करून काम सगळं ओके झाल्याचे सांगते आणि त्याच वेळेस डाव साधून भर रात्री नागराज हा आता प्रियाने खिडकी उघडी ठेवलेली असते, त्या खिडकीतून अखेर प्रतिमाच्या रूममध्ये येतो आणि आता नागराजने त्याच्या तोंडावरती आता कपडा टाकलेला असतो आणि आता प्रतिमा झोपलेली असताना नागराज आता शेजारीच असलेली उशी घेऊन प्रतिमाचे मुंडके दाबतो. प्रतिमाचा आवाजसुद्धा बाहेर निघाला नाही पाहिजे. एकतर तिचा कंठ गेलेला आहे आणि आपण जर तिचं मुंडकं दाबून तिला मारलं तर कोणाला कळता कळणारही नाही, अशी आता नागराजची समजूत झालेली असते. आणि आता उशीने घेऊन नागराज हा प्रतिमाचे तोंड दाबतो तर प्रतिमा हातपाय हलवू लागते आणि आता प्रतिमाला काही तोंड उघडता येत नसते. नागराजने सगळी शक्ती एकवटून आता ती उशी प्रतिमाच्या तोंडाला लावलेली असते. पण ज्या वेळेस आता प्रतिमा ही पाय झटकत असते त्याच वेळेस आता ती प्रतिमाचा पाय सायलीला लागतो आणि खडबडून सायली ही उठून जागी होती. तर नागराज प्रतिमाला मारत असल्याचे बघताच आता सायली ही नागराजला धरू लागते आणि नागराजला दूर ढकलते. पण त्याच वेळेस नागराज ह्या सायलीला दूर ढकलून तेथून खिडकीतून पळ काढतो. त्याच वेळेस आता सायली ही खाली पडलेली असते. तर आता मोठ्याने आता घाबरलेल्या आता प्रतिमासमोर भयानक सत्य येऊन उभा राहिलेले असते. नागराज पळत जाताच प्रतिमा खडबडून उठून बसते. तर खाली पडलेल्या सायलीच्या पायातील तुळशीपत्र प्रतिमासमोर आलेले असते आणि ते बघताच घाबरलेल्या प्रतिमाच्या तोंडातून शब्द फुटतात, तन्वी. तर लगेचच प्रतिमाची वाचा परत आलेली असते आणि आता सायली मोठ्याने वरडते, वाचवा वाचवा. तर सायलीच्या आवाजाने आता सगळेजण पळत आता तिथे येतात. तर आता इकडे स सायली प्रतिमा सगळेजण घाबरलेले असतात आणि सायली आणि प्रतिमा पळतच आता पूर्णाईकडे येतात आणि पूर्णाईला मिठी मारते. तेव्हा आता सगळेजण अवाक झालेले असतात आणि गोंधळून गेलेले असतात. तेव्हा आता सायली ही घडलेली सर्व हकीकत सांगते. तर लगेचच आता ज्या वेळेस आता प्रतिमाला नागराज मारत असतो त्याच वेळेस आता सायलीला नागराजचे तोंड दिसलेले असते आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो.
तर आता सायली प्रतिमाची वाचा परत आल्यामुळे सगळ्यांना मात्र मोठा आनंद झालेला असतो आणि प्रतिमाला कोणीतरी मारायला आल्याचे बघताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता खिडकीकडे बघत रविराज पळतच बाहेर जातो आणि म्हणतो की कुठे कोण होता तो हरामखोर, थांब पकडा त्याला. पण नागराज आता सशासारखी धूम ठोकून पळून गेलेला असतो. इकडे आता मात्र प्रतिमाची वाचा परत आलेली बघून सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. तर आता नागराजचा चेहरा मात्र सायलीने बघताच आता सायली ही नागराजने हे सर्व घडून आणले रविराजला कशी सांगणार आणि रविराज आता नागराजला कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.